काय काय नवरीबाई, अजून ऑनलाईनच शॉपिंग? अगं माझं ऐक, मार्केटमध्ये जाऊया, तिथे जाग्यावर वस्तू खरेदी करूया की आई.
अगं दिदे, कशाला त्या गर्दीत त्या मार्केटमध्ये जावा, त्या गर्दीत उभा राहावा, त्यात सामान घेतल्यावर गाडी ठरवा आणि मुलकाचं महाग. ह्या ऑनलाईन वरती कधी पण स्वस्तात मस्त खरेदी होत्या बघ. मी ऑनलाईनच करणार बे शॉपिंग.
ए नवरी मुलगी, आणि तुला ऑनलाईन पेक्षाही स्वस्त खरेदी करून दिलो तर?
काय?
ऑनलाईन पेक्षा स्वस्त?
चला चला, उठा मग लवकर.
चला. तुमच्या डोक्यात आता प्लॅनिंग असणार की दिवाळीला इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदी करायची आहेत. आम्ही तर दिव्या इलेक्ट्रॉनिक्सला भेट दिली, मनसोक्त खरेदी केली. तुम्ही या या वर्षीची दिवाळी साजरी करा दिव्या इलेक्ट्रॉनिक्स सोबत.
दिव्या इलेक्ट्रॉनिक्समध्ये तुम्हाला मिळतील AC, fridge, washing machine, LED TV आणि या सर्व गोष्टीवर आकर्षक गिफ्ट तर आहेतच, सोबत बजाज फायनान्सची सुविधा आहे, ज्यामध्ये तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटला प्रोडक्ट मिळतील, प्लस झिरो प्रोसेसिंग फी सुद्धा ठराविक प्रोडक्टवर आहे. LED TV 3 वर्षाच्या वॉरंटीसोबत मिळेल. त्या प्रोडक्टवरही तुम्हाला zero down payment, zero processing fee सोबत मिळेल आणि गिफ्ट आणि लकी ड्रॉ तर आहेच.
मित्रांनो, संधी अजिबात गमवायची नाही. यावेळची साजरी करूया दिवाळी आपण दिव्या इलेक्ट्रॉनिक्स सोबत. हॅपी दिवाळी.